तर मित्रांनो बघू शकता, आज महाबळेश्वरात या ठिकाणी आलेत rahulgandhiji, कारण का त्यांच्या घराच्या निकटवर्तीय जे होते त्यांचं आज दुःखद निधन झाले. तर स्वतः rahulgandhi या ठिकाणी आलेत म्हणजे आपल्याला त्याच्यावरूनच कळतं की किती महत्त्वपूर्ण असं अ, व्यक्तिमत्व असेल, त्यामुळं या ठिकाणी ते आलेत. आता खालच्या साईडला गेले तर आले की आपण बघूया. सगळे व्ही व्ही आय पीच आलेत या ठिकाणी. rahulgandhi या ठिकाणी आलेत, बघू शकता किती टाईट सिक्युरिटी आहे. कार्यकर्ते पण आलेत भेटण्यासाठी. बघू शकता फौज फाटा बघा किती मोठा या ठिकाणी. ताफा बघू शकता मित्रांनो,
नाही नाही, आता आहे येणार ते. टेन्शन घेऊ नका. आता मूड आता फ्रेश मूड झालाय, आता मूड फ्रेश झालाय.
फौज फाटा बघा.
बस ना आला, फोन लावून बघ.
तर बघू शकता मित्रांनो, गाड्या सगळ्या सिक्युरिटीच्या या ठिकाणी आलेल्या आहेत. सगळे रिपोर्टर्स वगैरे पण सगळे आले, टी व्ही नाईन, साम, सगळे सगळे जेवढे मेन स्ट्रीम मीडिया आहे सगळे आले. जॅमरच्याच गाडीला फॉर्च्युनर आहे बघा की, जॅमरचीच गाडी आहे तिलाच फॉर्च्युनर वापरले म्हणल्यावर काही खतरनाकच सिक्युरिटी आहे. झेड प्लसच असावी बाबा, हो झेड प्लसच असणार. गन वगैरे कसल्या खतरनाक आहे. आता बाहेर येतीलच थोड्याच वेळात. आता rahulgandhiji येतीलच बाहेर, बघू शकता. थोड्याच वेळात सगळीकडे हालचाल वाढल्यात. rahulgandhiji येत आहेत आता बघा मित्रांनो.
अरे हा काळा काय तुम्ही
आले आले आले, बघू शकता राहुलजी आले
हल नका, कोणी झालं नाही, हल नको. ए बाबा, अरे घे पुढं.
आले, बघू शकता राहुलजी या ठिकाणी.
नमस्ते नमस्ते साहब, नमस्ते साहब, ओके सर.
तुमच्याकडे आहे ना माझं तुमच्याकडे इकडे तुमच्याकडे.
हो.